सहकाराची जाण असणारा या अहिल्यानगरचे आपण सर्व सभासद शेतकरी बांधव मित्र, एखाद्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अहिल्यानगर सारख्या जिल्ह्यामध्ये विचार व्यक्त करत असताना ज्या जिल्ह्यामध्ये सहकाराची पाळंमुळं अतिशय घट्ट आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय धनंजयराव गाडगिळांच्या सहकार्याने पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांनी सहकारी साखर कारखान्याचं पहिलं रोपटं लावलं, त्या अहिल्यानगरसारख्या जिल्ह्यामध्ये सहकाराचं महत्त्व मी तुम्हाला सांगावं अशा प्रकारची घटना किंवा अशा प्रकारची गरज नाही आहे. कारण नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सहकाराच्या बाबतीमध्ये आता बऱ्याचशा वक्त्यांनी विचार व्यक्त केले. या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर आपल्या प्रचाराची भाषेचा स्तर चांगला असतो, सहकाराची जाण असणारे सर्व सभासद आहेत. आणि तुम्ही करमाळा तालुक्यामध्ये साखर कारखाना होत असताना आपण सर्वांनी ज्या काळामध्ये या ठिकाणी विहिरी असतील, ओढे असतील, नद्या असतील, याच्या जीवावरती जे काही बागायत सिंचित बाग होता त्या ऊसाला कुठंतरी पर्याय शोधण्याचा साखर कारखान्याच्या माध्यमातून या संगोबाच्या आदिनाथाच्या नावानं या करमाळ्याच्या भूमीमध्ये जो साखर कारखाना झाला त्याचे मालक बनण्याचं स्वप्न आपण उराशी बाळगलं, आपण त्याचे सभासद या नात्यानं मालक बनला. त्याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा स्वर्गीय गिरधरदासजी देवींचा असेल. आपण त्यांच्या काट्यावरती आडतदार म्हणून शेतकरी म्हणून जात असताल, त्यांनी या शेअर विक्रीमध्ये मोठं योगदान दिलं. आज मंचावरती पाहिल्यानंतर आमचे वाळुंकर डॉक्टर आहेत, किसन बापू ढवळे, शिवाजी ढवळे, मला वाटतं डॉक्टर वाळुंकर तर हॅट्रिक केलेली आहे. भाऊंच्या पॅनलमध्ये आपण होतात, भाऊंचा पॅनल गेल्यानंतर बागलांच्या पॅनलमध्ये आपण आलता, पार्ट्या बदलल्या तरी आपण संचालक राहिलात. किसन बापू ढवळे मान्य भाऊंच्या पॅनलमध्ये आपण डायरेक्टर होता 2001मध्ये. म्हणजे सर्व गटातटाच्या माध्यमातून आदिनाथवरती संचालक झालेले आपण सर्व एका मंचावरती आहात. याचा अर्थ या 12 गावामधून पुढच्या पॅनलचे आपण 12 वाजवल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आता बाळगायला काही हरकत नाही, कारण सर्व नेते आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न मित्र शेतकऱ्यांना काय असतो, ज्यावेळेस काबाड कष्ट करून घाम गाळून आणलेला ऊस जर जात नसेल तर त्याचं दुःख, त्याचे दैन्य, त्याच्या वेदना काय असतात हे आम्ही अनुभवलेले आहेत. परंतु आपल्या कृपेने या ठिकाणी या ठिकाणचे आमदार, लोकप्रिय आमदार रोहितदादा पवारांनी हाळगावसारखा नवले सरांचा एक खाजगी युनिट विकत घेतलं, त्याचं काम सुभाषाबा पाहतायत. आणि या दोघांच्या माध्यमातून आपला सर्वांच्या कुटुंबाशी निगडीत असणारा ऊस घालण्याचा प्रश्न सुटला. आणि या माध्यमामधून 12 गावातला सर्व सभासद या आदिनाथच्या माध्यमातून संजय मामाच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून काम करतात. मी म्हटल्याप्रमाणे की सहकारामध्ये संस्था चालवण्यासाठी कोण सक्षम आहे, कारण आपण रत्नपारखी मतदार आहात. अहिल्यानगर सारख्या जिल्ह्यामध्ये सहकारावरती आपण तुम्हाला ज्ञान द्यावं, सहकार कसा चालवावा, सहकार कसा टिकवावा, सहकारामध्ये आपण कुणाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे हे सांगण्याची गरज नाही, कारण आपण ते ओळखलंय, आपल्याला त्याची जाण आहे. संजय मामांसारखा नेता सहकारामध्ये तोच एकमेव नेता आहे की जो आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची गेली 4-5 वर्षाचे धुराडा बंद आहे, जी यंत्राची गती थांबलेली आहे, जे चाक रुतलेलं आहे, या सर्व प्रश्नाची सोडवणूक करायची असेल तर मामांच्या नेतृत्वावरती आपणही विश्वास टाकलेला आहे. रोहितदादांच्या माध्यमातून, सुभाषरावांच्या माध्यमातून त्यांनी तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी जे दैनंदिन समस्या असतील त्याच्याशी ते निगडीत असण्याचं काम करतायत. म्हणून आपणही त्यांच्याही माध्यमातून मामांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या आदिनाथला, आता काही वक्त्यांनी सांगितलं की आदिनाथ कोण चालू करू शकेल, तुमच्याही मनामध्ये प्रश्न आहे, सर्व सभासदांच्या मनामध्ये प्रश्न आहे. मित्र, आपण या ठिकाणी वेगवेगळे पॅनल निवडून दिले, वेगवेगळ्या संस्थेवरती वेगवेगळ्या संचालकांना त्या ठिकाणी पाठवलं, परंतु या सर्वांनी आदिनाथ बंद पडला. हा एकमेव नेता आहे आदरणीय संजय मामा शिंदे. आदिनाथवरती संचालक म्हणून गेले नाही, परंतु सुरुवातीपासून ते आदिनाथचे ऊस उत्पादक सभासद आहे. पहिल्या वर्षापासून आदिनाथला ऊस घालतायत आणि कुठंतरी त्यांच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली की आपणही त्या आदिनाथचे सभासद आहोत. आणि आज जर आपण पाहिलं तर पुढच्या पॅनलचे नेते येत आहेत, तेही त्या ठिकाणी होते, त्याच्या अगोदर विविध लोकांनी त्या ठिकाणी काम केलं, परंतु या सर्वांचे पर्याय आता संपलेले आहेत आणि आता हा शेवटचा पर्याय. आपण जर मामांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून जर त्या ठिकाणी मामांना कारखाना दिला तर तो निश्चित चालू होणार आहे. याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये बाळगू नका. ज्या नेत्याला साखर धंद्यामधला अनुभव आहे, ज्या नेत्याच्या पाठीमागं आपण जर या ठिकाणी फोटो पाहिले बॅनरवरती, ती सर्वांची ताकद ज्या नेत्याच्या पाठीची, ज्यांना त्या साखर धंद्यातला अनुभव आहे, ज्यांना तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या वेदना समजतात, अशा संवेदनशील नेत्याच्या पाठीशी उभा राहा. आणि मित्र, हा नेता सांगत असताना जी अहिल्यानगरच्या प्रांगणामध्ये भाषणं होतात तशाच प्रकारचा आमचा नेता या ठिकाणी फक्त विचारावरती बोलतो, कार्यक्रमावरती बोलतो. आपली ध्येय असतील, आपली धोरणं असतील, सर्वसामान्यांच्या प्रती आम्ही कसे निगडीत आहोत, टीका टिप्पणी जशी अहिल्यानगरच्या भागामध्ये होत नाही तशाच प्रकारचं नेतृत्व मित्र आपल्याला लाभलेलं आहे. 12 गावामध्ये 2000 मतदान आहे आणि 12 गावं या ठिकाणी निकालामध्ये परिवर्तन करण्याची ताकद आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे की सर्वच जण या ठिकाणी एक मंचावरती उपस्थित आहेत, या सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो. जवळासारख्या गावामध्ये मला वाटतं 650 मतदान आहे. जवळा असेल, नान्नज असेल, फकराबाद असेल, बावी असेल, चोंडी असेल, बोरला असेल, या संपूर्ण 12 गावामध्ये निर्णायक मतदान करण्याची ताकद मित्र आपल्यामध्ये आहे. आपण सहकाराचे जाणकार आहात आणि जे सहकाराचं रोपटं जे आपल्या मागच्या पिढीनं असेल, आता जे असतील ते सर्वांनी शेअर्स घेतले, सभासद झाला, मालक बनला. ते मालकाचं मंदिर, सहकाराचं मंदिर जर पुन्हा एकदा ऊर्जित अवस्था आणायची असेल आणि ते पुन्हा एकदा वेगानं चालू करायचे असेल तर आपण निश्चितपणे या जवळेश्वराच्या साक्षीनं सांगा की आपण सर्वजण या आदरणीय संजय मामांच्या पाठीशी उभा राहू. तशा प्रकारची बुद्धी, तशा प्रकारचा निर्विवाद विचार करण्याची ताकद आपल्या बुद्धीमध्ये, अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी विचार व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा संयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.